नमस्कार, मी kiran nimbhore, वास्तव कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की पुण्यामध्ये एक पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं एक मोठं आंदोलन कलेक्टर ऑफिसच्या बाहेर सुरू आहे आणि त्यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. त्यातल्या तीन प्रमुख मागण्या मी तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये वय वाढवून दिलं पाहिजेत किंवा एक संधी दिली पाहिजेत असं त्यांचं म्हणणं आहे. कारण 2022-23ची जाहिरात 2024मध्ये आल्यामुळे हे विद्यार्थी बाहेर पडलेले आहेत, ते एजबार झालेले आहेत. दुसरी त्यांची मागणी आहे की SEBCचं आरक्षण ज्यावेळेस लागू झालं तर त्या विद्यार्थ्यांना त्याच्यामध्ये सामील करून घेतलं पाहिजेत आणि त्याच्यासाठी डिपार्टमेंटने 15 दिवसाची मुदत वाढवून दिली होती. परंतु आपल्याला माहिती आहे की लोकसभेची निवडणूक चालू होती आणि लोकसभेची निवडणूक चालू असल्यामुळे कित्येक विद्यार्थ्यांना SEBC certificate मिळालेलं नाही आहे. आणि तिसरा मुद्दा हा आहे की सध्या पाऊस सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये परीक्षा घेण्याचा अट्टहास का घातला आहे हे अजून कोणाला कळलेलं नाही. आता याच्यावरती सविस्तर बोलूयात, कारण ज्या गोष्टी या 18 ते 25-26 वर्षाच्या विद्यार्थ्यांना कळत आहेत त्या आपल्या ias ips झालेल्या अधिकाऱ्यांना का कळत नाहीत? जे गृहमंत्री आहेत, जे मुख्यमंत्री आहेत किंवा ज्यांना आपण लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतो त्यांना का कळत नाहीत? आज एक विषय घेऊयात आपण पावसाचा. पावसाळ्यामध्ये भरती प्रक्रिया सुरू केली. आज जर पाऊस झाला, एखाद्या विद्यार्थ्याचं ग्राउंड झालं आणि दुसऱ्या दिवशी पाऊस झाला, त्यावेळेस ते ग्राउंड सुक्कं असेल तर निश्चित त्या दोन मार्क विद्यार्थ्यांच्या मार्कांमध्ये तफावत पडेल. एखादा विद्यार्थी आउट ऑफ रनिंग करणारा असेल आणि पाऊस जर आला आणि पावसात जर त्या ओल्या ग्राउंडवरती त्याला पळायचं असेल त्याला निश्चित कमी मार्क पडतील आणि त्याचं नुकसान होईल. आता याच्यावरती 2-3 दिवसापासून विद्यार्थ्यांनी आवाज उठवल्यामुळे DG ऑफिसने काल एक परिपत्र जाहीर केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की जर एखाद्या विद्यार्थ्याला ग्राउंडच्या दिवशी पाऊस आला तर आम्ही त्या दिवशी ग्राउंड घेणार नाहीत, ग्राउंड हे पुढे ढकललं जाईल. मग विद्यार्थ्यांनी तेवढंच करायचं का? मुंबईसारख्या ठिकाणी जर पाऊस आला, आज ग्राउंड आहे, विद्यार्थी नागपूरवरून विद्यार्थी मुंबईला गेलाय आणि जर तिथं पाऊस सुरू झाला तर त्यांनी दुसऱ्या दिवसाची वाट पाहायची किंवा ते पुढची जी काही डेट देईल त्याची वाट पाहिजे. म्हणजे त्यांनी मुंबई नागपूर मुंबई खेट्या घालायच्या, त्याचा जाण्या येण्याचा खर्च, त्याचा राहण्याचा खर्च. पोलीस भरतीची तयारी करणारा हा सर्वसामान्य घरातील कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा असतो. त्याच्याकडे जर एवढे पैसे असते ना, नागपूर मुंबई तिथे जाऊन कुठेतरी हॉटेलला राहा, लॉजला राहा, त्याच्या खाण्यापिण्यात जर त्याचे पैसे असते ना, त्यांनी कुठेतरी एखादा छोटा मोठा बिझनेस सुरू केला असता. हे सर्वसामान्य कुटुंबातील आणि विशेषतः हे मतदार पण आहेत बरं का, हेही विसरू नका. आता दुसरी गोष्ट, याच्यामध्ये पोलीस भरती, SRPF, त्याच्यानंतर कारागृह, बँड्समन आणि चालक या पदांच्या भरती आहेत. आता यापूर्वी 2-2 3-3 फॉर्म भरले होते विद्यार्थ्यांनी, ते रद्द करायला लागले. तो भाग वेगळा आहे, तो सोडून दिला, तो समजा तो भाग याच्यामध्ये नाही आहे. परंतु जर समजा एखाद्या विद्यार्थ्याचं आज SRPFचं ग्राउंड आहे किंवा पोलीस भरतीचं ग्राउंड आहे, जर DG ऑफिसने सांगितल्याप्रमाणे पोलीस भरती, SRPF, कारागृह, बँड्समन, चालक यांच्यामध्ये जर डिफरन्स नसेल, आज जर पोलीस भरतीचा असेल, उद्या SRPFचा असेल, परवा दिवशी जर चालकचा असेल, असं जर असेल तर त्या विद्यार्थ्यांना एक 4 ते 5 दिवसाचा गॅप देऊन त्याचं डेट पोस्टपोन केली जाईल. पण मला एक सांगा, पावसामध्ये तुम्ही ग्राउंड घेताय, पावसामध्ये जर आज तो पोलीसचं ग्राउंड द्यायला गेला, तो वल्ल्या ग्राउंडवरून घसरला आणि पडला, त्याला इंजुरी झाली, तर तो SRPFचं ग्राउंड देऊ शकतो का हो? म्हणजे एवढी साधी गोष्ट आहे, ही अधिकाऱ्यांना का कळत नाही, गृहमंत्र्यांना का कळत नाही, लोकप्रतिनिधींना का कळत नाही, एकंदरीत सरकारला का कळत नाही? म्हणजे आपण जे म्हणतो ना की झोपलेल्याला जागं करणं सोपं असतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला जागं करणं खूप अवघड असतं. आणि अशीच परिस्थिती सरकारची झाली. प्रत्येक नोकर भरतीमध्ये तेच होतंय. यांच्या नोकर भरतीमध्ये भ्रष्टाचार होतो, यांच्या नोकर भरतीमध्ये पेपर फुटतो, यांच्या नोकर भरतीमध्ये नोकर भरतीच वेळेवरती होत नाही. 2022-23ची पोलीस भरतीची जाहिरात यांनी 2024मध्ये आणली. बरं, आता डिले तर झालंच होतं ना, मी एवढी घाई कशासाठी? पावसाळ्यातच ग्राउंड घ्यायची घाई का? थांबा ना, 3 महिने थांबा, 2 महिने थांबा, पाऊस संपल्याच्या नंतर ग्राउंड घ्या. बरं, असं काय याच्यामध्ये एवढं रॉकेट सायन्स नाही की लगेच आत्ता 4 महिन्यात तुम्ही 10-10 वर्ष भरती लांबवता आणि 2 महिन्यांनी फरक काय पडणार आहे? आज जर या विद्यार्थ्यांना इंजुरी झाली पावसामध्ये तर यांना जबाबदार कोण? जर तुम्ही ग्राउंड पुढे ढकललं तर यांची राहण्या खाण्याची सोय कोण करणार? तुम्ही करणार आहेत का? नाही करणार आहेत. कारण पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी ज्यावेळेस पोलीस भरतीला जातात त्यावेळेस त्या रस्त्याच्या कडेला झोपलेले असतात, पण गव्हर्नमेंटला त्याचं काही देणं घेणं नसतं. आता याच्यानंतर विषय येतो तो वयवाढीचा. ज्या विद्यार्थ्यांनी 2022-23मध्ये 5-6 महिने आंदोलन करून ती जाहिरात आणण्यासाठी प्रयत्न केले, ती जाहिरात 2024मध्ये आली आणि तेच विद्यार्थी याच्यातून बाहेर पडले. हे विद्यार्थी त्यांच्या चुकीमुळे नाही, गव्हर्नमेंटच्या चुकीच्या धोरणामुळे वयोमर्यादेतून बाद झालेले आहेत. या विद्यार्थ्यांना संधी मिळणं गरजेचं होतं, तसं आश्वासनही गृहमंत्र्यांनी दिलं होतं. काय झालं, यांना ही भरती देता येत नाही. म्हणजे त्यांचं पोलीस होण्याचं, वर्दी मिळवण्याचं स्वप्न हे सरकारच्या दिरंगाईपणामुळे भंगलेलं आहे. आणि जर असं होणार असेल तर समोर निवडणुका आलेल्या आहेत आणि हे परत सांगतो मी, हे मतदार आहेत. जवळपास 17 लाख विद्यार्थी म्हणजे 17 लाख कुटुंब हे या भरती प्रक्रियेमध्ये भरडले जात आहेत, याचा सरकारने विचार केला पाहिजे. आता यांना एक संधी देणं गरजेचं आहे का? दिली पाहिजेत का? ते यांच्या चुकीमुळं हे बाहेर पडलेत. आता SEBCच्या कॅन्डिडेटला इन करून घेतलं पाहिजे अशी एक मागणी आहे. आता तुम्ही म्हणाल की 15 दिवस मुदत वाढवून दिली, अहो तुम्ही 15 दिवस मुदत वाढवून दिली, पण सर्टिफिकेट मिळाले ते अधिकारी होते का जागेवर? लोकसभेसारखा आपल्याकडे एवढा मोठा उत्सव चालू होता आणि त्या उत्सवामध्ये सगळे बिझी होते, त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट मिळालं नाही. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा संधी मिळणं गरजेचं आहे. आणि या तिन्ही मागण्या रास्त आहेत, कारण याच्यामध्ये सर्वस्वी जबाबदारी आणि सर्वस्वी चूक ही राज्य सरकारची आहे.
मला पुन्हा एकदा ही विनंती करायची की हे सर्व या विद्यार्थ्यांना कळतंय, राज्य सरकारला या IPS अधिकाऱ्यांना का कळत नाही, आपल्या गृहमंत्री महोदयांना का कळत नाही? लोकसभेचा एवढा मोठा समोरचा अनुभव असताना देखील तुम्ही पोलीस भरतीच्या या विद्यार्थ्यांना नाराज करताय, म्हणजे तुम्ही स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेतल्यासारखं आहे. गृहमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की लवकरात लवकर या विद्यार्थ्यांच्या या मागण्यांकडे लक्ष द्या आणि ही भरती प्रक्रिया कोणी म्हणत नाही ते रद्द करा किंवा ते कायमस्वरूपीच रद्द करा, फक्त 2 महिने ती समोर नेण्यासाठी सर्वच राजकीय पक्षांमधून देखील राजकीय आता प्रतिनिधी देखील लोकप्रतिनिधी विनंती करतायत, आम्ही तशीच विनंती करतोय, ते विद्यार्थी आंदोलन करतायत, त्यांची एवढी विनंती मान्य करा, एवढीच विनंती करतो. निश्चित तुम्हाला पुढच्या निवडणुकीला फायदा होईल. आणि यासोबतच मी बाकी विद्यार्थ्यांना देखील सांगू इच्छितो की MPSC मार्फत घेतली जाणारी संयुक्त पूर्व परीक्षेची देखील जाहिरात आलेली नाही, त्याच्यावर देखील आपण सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. Thank you.